नमस्कार मित्रांनो, मी डाउजर प्रशांत आपलं स्वागत करतो भुजलधारावर. मित्रांनो, माझी पिकेज टेक्निकमध्ये मी नेहमी एक रॉड वापरायला सांगतो, परंतु बरेच पानाडी मित्र असे असतात की जे दोन रॉडवर पाणी पाहण्याचा प्रयत्न करतात. तर आता मी तुम्हाला दाखवतोय, ही पाण्याची धार आहे जी माझ्या बोरचीच आहे, पण ही बाजू तुटलेली आहे. तर तुटलेल्या बाजूला रॉड बघा ओढला, सोडून दिला. तर आता त्याच्या जागी मी काय करतो, दोन लोखंडी रॉड वापरतो. तर हे दोन लोखंडी रॉड किती वेळ मी जर असं घेऊन उभारलो तर हे काय त्या धारेला सोडणार नाहीत. त्यामुळे इथं ही धार कोरडी आहे का भरलेली आहे हे कळणार नाही. तर हे दोन लोखंडी रॉड आहे, दोन 11 इंची लोखंडी रॉड. तर आता मी त्याच्या जागी ही धार कशी कोरडी आहे हे PK CPVC dowsing L रॉडवर दाखवतो की हा रॉड हलतो का. तर तिथे एक पाण्याची धार आहे, या पण धारेवर हा रॉड अजिबात हलत नाही, पोकळीत धरतोय मी. तर त्याच्यानंतर आता हे माझ्याकडे दोन ॲल्युमिनियमचे डाउजिंग एल रॉड आहेत जे मित्रांनी मला गिफ्ट केलेले आहेत, ॲल्युमिनियमचे आहेत. तर हे पण कसे पाण्याच्या धारेवर काम करतात बघा. आता ही दोन्ही पण कोरड्या पाण्याच्या धारेवर फिरत आहेत. नेहमी मित्रांनो मी रॉड नेहमी पोकळीत धरण्याचा प्रयत्न करतो. तर पोकळीत जरी धरलं तरी हे दोन्ही रॉड फिरतायत आणि परत पुन्हा रिटर्न येत नाही. पण त्याच जागी जर PK टेक्निकप्रमाणे धरलं तर आधी रॉड फिरला, थोडा टाइम घेईल, सरळ धरा, म्हणजे ही लाईन ड्राय आहे. तर आता माझ्या नवीन PK dual metal टेक्निकमध्ये तर एक रॉड मी वापरतोय ॲल्युमिनियमचा आणि एक रॉड वापरतोय मी PK dowsing L rod लोखंडी आहे. तर आता हे दोन रॉडमध्ये बघा काय फरक पडतोय. इथे एक पाण्याची धार आहे, कोरडी आहे, सरळ धार. आता ह्या दोन्ही धारेवर पोकळीत धरले आम्ही, तर बघा आता इथं रॉड हलतो. या दोन्ही ठिकाणी हे दोन्ही रॉड हलत नाहीत. म्हणजे मित्रांनो, जर तुम्ही कोरडी पाण्याची धार तुम्हाला ओळखायची असेल तर दोन वेगवेगळ्या धातूचे रॉड वापरा. दोन्ही मात्र रॉड एक प्युअर प्लेन धातूचे पाहिजेत. म्हणजे एक मी वापरलाय ॲल्युमिनियम, दुसरा वापरलाय लोखंडी. या दोन्हीचं काय जे काही इफेक्ट असेल, पण हे दोन्ही ज्यावेळेस मी कोरड्या धारेवर नेतोय त्यावेळेस हे दोन्ही हलायचे बंद होतात. आणि त्याचबरोबर आपण आता दुसऱ्या पाण्याच्या धारेवर दाखवतो कसे काम करतात.
लांबून आहे ना, पूर्ण दिसतोय ना? तर मित्रांनो, इथे एक पाण्याची धार आहे. त्या धारेवर मी तुम्हाला आधी पण एक व्हिडिओ बनवून दाखवला आहे. मित्रांनो, ही पाण्याची धार चालू आहे म्हणून हा रॉड खेचून धरतोय, खेचून धरतोय. तर त्याच्याबरोबर आता आपण हा दुसरा रॉड दाखवतो. CPVC पण आता या ठिकाणी हलतोय. हा 0.75 इंची CPVC आहे. 0.75 इंची CPVC जिथं ओढून धरतो तिथं मी नेहमी सांगतो की कमीत कमी 1 इंच पाणी असतं. तर जसं कोरड्या धारेवर दोन लोखंडी रॉड एकमेकाला ढकलतात, तसंच पाण्याच्या भरलेल्या धारेवर सुद्धा दोन लोखंडी रॉड एकमेकाला ढकलतात. त्याचबरोबर हे ॲल्युमिनियमचे सुद्धा रॉड त्या सेम पद्धतीनं एकमेकाला विरोधात ढकलतात. तर आता जसं मी म्हणलं की तुम्हाला ड्राय लाईनवर ॲक्युरेट रिझल्ट घ्यायचा असेल तर एक ॲल्युमिनियम घ्या आणि एक लोखंडी घ्या. तर इथं पाण्याची धार आहे, रॉड ओढून धरला. आता इथे हे दोन्ही रॉड 100% फाकलेच पाहिजे. तर इथं हे दोन्ही रॉड फाकतायत आणि नुसतं फाकत नाही, ते इंचात पाणी किती हे पण दाखवत. तर हे वेगवेगळ्या धातूचे रॉड इथं 100% फाकतायत. तसंच जसं मी थोड्या वेळापूर्वी म्हणलं की इथं ही पाण्याची धार दाखवली, ती ही बाजू चालू आहे या बोरची, परंतु या बोरला आत्ता सुद्धा चांगल्या प्रमाणात पाणी नाही, त्यामुळं त्या बाजूला सुद्धा हे रॉड सोडून देतो. तर ही बाजू येणाऱ्या पाण्याची, इथं बघा रॉड कसा हलतो. तर इथं एवढा रॉड हा रिस्पॉन्स देतो, परंतु त्याच जागी मी दोन वेगवेगळ्या धातूचे रॉड वापरतोय. तर इथं याचा रिस्पॉन्स आहे, परंतु जवळ येऊन दाखव, परंतु पाणी एकदमच कमी आहे मित्रांनो. पाणी कमी असल्यामुळे बघा किती फाकले.
एकदम कमी प्रमाणात फाकते. पाणी आहे या बोरला, परंतु कमी प्रमाणात आहे, अर्धा इंचापेक्षा खाली आहे. त्यामुळे हे दोन्ही रॉड फाकण्याचा प्रयत्न करत आहे, परंतु त्या पद्धतीनं फाकू शकत नाही. म्हणजे मित्रांनो, नवीन पीकेज ड्युएल मेटल टेक्निकमध्ये माझं मत आहे की तुम्ही पानाडी मित्रांनी एक लोखंडाचा प्लेन रॉड वापरावा आणि दुसरा ॲल्युमिनियमचा प्लेन रॉड वापरावा, जेणेकरून हे दोन्ही रॉड मिळून कोरड्या धारेवर तर फिरतच नाहीत आणि जिथं पाणी आहे तिथंच फक्त रिस्पॉन्स देतात. आता मी तुम्हाला एक थोडक्यात त्याचं प्रॅक्टिकल दाखवण्याचा प्रयत्न केला. मित्रांनो, जर तुम्हाला ही ड्युएल मेटल पीकेज टेक्निक आवडली असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तसंच भुजलधारा आणि बोरवेल रिसर्च या दोन्ही चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.